तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच.
खास निवाडा काय दिसत नाही, पण ते या दोन खास निवाडा काय दिसतच नाही.
तरी पण
ते लांब जे म्हणतात त्यांचा जास्त जोर आहे.
हा का? हम्म. आणि ते तळपडे साहेब इकडचेच आहे ना?
हा,
त्यांचं काय नाही?
त्यांचं बी आहे. आता प्रत्येकाला तोंडावर कोण काय म्हणणार आहे, पण ते कोणाचे मन धरणं चांगलं आहे ना.
हा बरोबर, ते बरोबर.
तुम्ही आले, दुसरा आला, चौथा आला, तेरा, पण अंतस्थ चारचा
हा. तळपडेंची आपलं लांबटेंची.
तळपाट लांब त्याची जास्त जोर दिसतो.
हा
ज्याच्या त्याच्या तोंडी त्याचे
हा ना.
मग ते त्याच्या उपर काय हं?
कारण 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 काय कामं केली का?
हं?
का कामं केली?
मग ते तालुक्याचे कामं केले त्यानं.
हम्म.
त्या समाजाला तो जरासा बरा वाटतो.
हा हा
बाकी बाकी जरासे एकदा निवडून गेले ना, उजून तोंडही करते नाही.
<laughs> हा पाहत नाही.
त्या क्षणापर्यंत सांगता येत नाही. आणि तसं पाहिजे उदळ मा- मांडकीच्या बाबतीत जर म्हणलं तर अमित भांगरे.
हा का इकडं का त्या भागात ना?
आता नवीन पिढीला
हा बरोबर.
आणि मग जुन्या पिढीचे साहेब आहेच. आता कसं दोन पार्ट्या हो राहिले प्रत्येक गावात, तरुण आणि वृद्ध.
साहेब म्हणजे जुन्या पिढीचं कोण? पिचड साहेब.
हम्म.
हम्म.
प्रत्येक गावात वेगवेगळं हे राहतं.
हम्म.
आता टाकरे साहेबांनी काही खावानी द्यायले, पाणी पाजेले म्हणल्यावर जुनं खोड त्यांच्या मागत राहणार नाही.
हम्म.
आता दोन बंधारे द्यायले.
बरोबर. हा.
आता शिंदे साहेबांनी गंज पंधरा कोटी दिले मंदिराला. मग आता तरुण पिढी परत बद- विचार बदलणार. आता बांधकाम लय मोठं हो राहिलंय.
हम्म. म्हणजे लहामटे का मग? साधारण जोर कोणाच जास्त आहे?
आमच्या गावात दोन्ही पार्ट्या
जुने म्हणजे
अं, आपले हे अमित अन, भांगरे, ते भांगरे लहामटे आणि चार दोन जुने आहेच साहेबांचे कायमचे.
आणि इकडं मधुकर तळपडे इकडचेच आहे ना?
हा ते सांग
त्यांचं काय नाही?
आहे, पण जी हवा पहिली होती ती हवा नाही राहील.
नाही राहील.
आता तुमच्या अगोदर हे एक जणाचा फोन आला होता, पाटी लावायची म्हण साहेबांची, पुढं लावू. म्हणलं गावात कुठं लावू बाबा, राजकारणाचं ना आपलं काही सबंध नाही, मी लक्ष देत नाही म्हणलं. मग आमचं काम सोडून काही राजकारण म्हणलं आपल्याला आवडतच नाही पहिल्यापासून.
ते भांगरे हम्म.
भांगरे.
बऱ्यापैकी का?
बऱ्यापैकी हा.
याचं कारण काय?
हा,
कारण?
कारण आता पवार साहेब पवार पवार साहेबांचं
हां हां हां.
असं.
या भागातले कोणते प्रश्न आहे अजून राहिलेले नेमके?
आहे पाणी पाण्याचे जरा.
पाण्याचा काय प्रश्न आहे नेमका?
पाणी आमच्या भागाला असं आहे बारा महिने ना.
आता पिचड साहेबांनी पाडोशी केलंय तुमचं.
भागत नाही तेवढ्यामध्ये.
भागत नाही.
नाही नाही, जळपळ होती लई. पाणी डोंगराळ भाग असल्यामुळे ना पाणी आमचं ताबडतोब संपत.
थांबत नाही, बरोबर.
असं.
आणि ते तळपडे साहेब इकडचेच आहे ना?
हा.
त्यांचं काय? त्यांचं नाही का?
आता ते होते, पण आता ते पाठीमाग आता त्यांच्याच मागं आम्ही होतो.
हा.
पण आता ते परत गेले, तसे परत आले नाही आता तेव्हा काय.
बरोबर.
नाही तर तळपडे साहेब बी आम्ही दोन वर्ष त्यांच्याच पाठीमागे होतो.
बरोबर, चांगलं होतं.
हा, असं.
बरोबर. हे लाडके बहीणचं काय होईल का इकडे काय परिणाम?
नाही नाही, लाडक्या बहीणचा नाही काय फरक पडला.
नाही का?
सत्तर हजार रुपये होत्या का नाही?
कसं व्हायचं?
हां, कसं जगायचं? चार वर्ष तांबाटला येतोय, प्रत्येक वर्षी लाख रुपये भांडवल जात आहे. अजून तांबाट्यात पैसेच झाले नाही.
मग आता हे नवीन सरकार काही करेल का मग?
हा.
नवीन तुम्ही म्हणता त्याप्रमाणे काही बदल होईल का मग?
हा, मग पवार साहेब सरकार आल्याबद्दल होणार.
होईल. इथं मतदान आहे बरंच आहे ना?
हा, आमच्या गावात हजार बाराशे प- पंधराशेच्या आसपास, बा- तेरा तेराशे असे बारा तेराशे.
कोणतं नेमकी कोणतं सांगायचं बुवा?
तरी पण असं
काहीच नाही नाही नाही, तीन आहे आता चर्चेमध्ये.
कल राहतो ना असं काहीतरी इकडे. कोण कोण?
आपले लहामटे साहेब आहे, बांगरे आहे, परत पिचड साहेब आहे.
हा. हा.
तर मग आता दहा बारा आहे, कोणतं नाव सांगायचं?
इकडे तळपाडे पण या भागातलेच आहे वाटतं.
हा, तळपडे आहे ना.
आहे ना? हा.
सात आठ जणी आता कोणतं कोणतं नाव कोणतं नेमकी
आम्ही अकोल्याचे
आणि काय प्रश्न आहे या भागातले?
आम्ही माहिती घेत जातो लोकांचे प्रश्न काय आहेत, कोणते सुटले, कोणते राहिले.
फायदा आहे त्या बाटल्यांचा.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर, शंभर.
ते मातीला जरी त्याला त्याच येत नाही, काय फायदा आहे मग? हे तुम्ही अं, देते का आला आणि घेते का आला? फक्त मत घेते आणि बाजूला होते.
रस्तेच लय खराब आहे.
हे शेतकऱ्याचं कुठं काय नुकसान नुकसान झाली त्याला काही अं, प- रुपया नाही.
त्याच्यावर दोन बाटले. आता चेअरमनची काय चूक आहे? त्या चुकून त्यांनी जे आम्ही
काहीच फायदा नाही. हे काय फक्त म्हणते देऊ देऊ, मग कवा देत्या? हां, मेले हो. इड हे इथून दिसतंय असं मा वावर किती झोपेली नदीच्या कडावर बांधारा होता बांधे, तो बांधारा फुटून गेला.
आता काय लोकांना काय म्हणते, आम्हाला पैसे आले, आम्हाला काय
त्याच्यामध्ये एवढं वा- वाहून गेले ना जवळ अं, फार त्या झाडा पोत एवढी आहे ना, खंगाळूच नेले फार खडकास.
नाही गेली न
अजून ते वावर माझ्या रिपेअर होईल.
गंज बाजीराव आला, न, राहुल आला, त्यांनी अं, पाहिले, त्यांना नेऊन दाखवले तिथं.
हम्म.
हा म्हण करू, आम्ही करू, आजू करते नारळ. ते आमचा इकडे एखादा जी त्या राम सरपंचाला सांगितले, "या- यांचा नारळ फोडून घेऊन एवढं काम करून दे.
हम्म.
तू आता तिकून काही त्याला म्हणतीच नाही पुन्हा नंतर तो काला येईन काला करी.
हम्म.
हं?
तुम्ही तक्रार केली नाही का डिपार्टमेंटकडे?
गण तक्रारी केल्या, पण ते कुठं कोण अं, इशे घेते म्हणून ते नदी पात्राला फुटले, त्याचा आम्हाला नाही बा काय अधिकार.
इथं जिल्हा परिषद सदस्य कोण आहे तुम्हाला? इकडे जिल्हा परिषद सदस्य कोण आहे?
हा,
जिल्हा परिषद सदस्य कोण आहे इकडं?
कोण आहे काय नाही, आपण तपासच नाही करते.
माहितीच नसलं तर काय करणार?
हा, गंज येते आणि पाहते आणि हे नाही करते म्हणून जाऊ दे बरं.
इकडचे पुढारी कोण कोण आहे इकडचे?
एक तर जमिनी
या भागातले पुढारी असतील ना पाहणारे?
आहे ना ते गंज बाचव नरारी, पुन्हा अशोक वाळीबा, हे आहेच आहे ते पुढं.
हम्म. हम्म.
पण ते बी काय त्या अशोक वाळीबाचं बी असंच पात्र फुटलं होतं, तो म्हणून मावालाच नाही करते तेव्हा आता तो काय काय हा म्हणजे.
हम्म. तो आले का करते? बरं.
पण आता आपल्याला आहे ना जमीन एक तर थोडी आणि आपल्याला हिंमत करायची नाही तेवढ्यात. हां, इथून मागं आहे ना ते अं, लाख दीड लाखात होऊन गेलं असतं, आता चारही लाखात होत नाही ते काम,
हम्म. हम्म.
असं आहे ना.
हम्म. हा, झाले का व्हायचे?
चाललंय पण ठेवलंय उकरून बरेच आता दोन तीन महिने होतील, पण काही ते दडवाय नाही.
हम्म. कारण आता कसं आहे, तरुणांवर तरुणांची मतं सध्या लय म- महत्वाची आहेत ना.
हा हा.
तरुण काय करतो याच्यावर सगळ्यांचं लक्ष आहे. आणि मग तू आणि मग तुम तुम्ही म्हणता का आमचं काय मत आहे असं थोडी आहे.
बरोबर आहे. हा हा.
<laughs> शेवटी तरुणांवर मताचा अधिकार आहे का नाही?
तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे की नाही?
हा, एटीन प्लस आहेत ना.
आणि मग
आणि मग मताचा अधिकार आहेच ना, असं कसं आहे. तर तरी पण तुम्हाला ह्या भागातले रस्ते सोडून अजून कोणते प्रश्न महत्वाचे वाटतात?
प्रश्न काहीच नाही, फक्त रोड वाहू द्या, बाकी काहीच प्रश्न नाही.
हम्म.
एक अंदाज तरी नाही का?
हम्म. इकडे काय कल कशाचा आहे इकडे या भागात? काय नेमका कल कशाचा?
वरती वरती नाही सांगता येणार.
नाही नाही, इकडे तुमच्याच भागात, वर नाही, तुमच्या भागात परिसरामध्ये काय चर्चा आहे नेमकी? कोणाची चर्चा जास्त आहे किंवा काय कसं?
चर्चा का आता रोज येते पब्लिक येते, प्रचार चालू आहे त्यांचा.
बरं. कोण कोण उमेदवार आहे इकडे?
मारुती मेंगाळ, परत यांचं नाव काय रे ते मध्ये नाही का, ते अकोल्याचे नाही का, आहे दोन तीन दोन तीन जण आहेत.
हा का?
ठीक आहे.
पाहिजे ना आमदारांना.
अजून नक्की
कोणला पण
आमदारांना मग ती निवडणुकीसाठी गरज राहते, मग याची गरज
ते आता
कोण आहे आमदार?
करावा ना.
आमदार इकडं काही आपलं लहामटे आता जुना, आणि आता तो शिंगीचं काय काय नाव नवीन म्हणतात, आता उभा राहिला तो अशोक भांगरे का, त्याची पोऱ्याच काय नाव आहे का, तो उभा आहे ना,
हा. हा हा. हा.
हम्म, हम्म.
त्याचं जरा आगाजलं इकडं. मग आता काय होतं असं ऐकतो.
हा ना, ते चिन्ह कोणतं त्याचं?
चिन्ह कोणचं आहे काय नाही यांचं, नाही गाड्या तर याचं आहे लांब त्याचं ते मला तर काय या चिन्ह काय एवढं नाही सांगता येणार पण तो हा तरी असंच काहीतरी एक सिटी सिटीवाला आहे आपला तळपाडे.
तुतारी का? तुतारी. बर. हा. हा, सिटीवाला बरोबर.
हा
ठीक आहे सर.
काय एवढं लक्ष आहे. आता जनावर आले चाललो पुन्हा.
ते पोर खाल सिटिंग काढीत आमची काढीत.
हा मग शूटिंग आपलीच चाल.
तरी पण कोणाचा कल आहे काय आहे?
अजून तर आपण आता मीच काम होत आता ते मला सांगता येणार नाही.
तरी कोण कोण उमेदवार उभे?
उमेदवार इकडं आमच्याकडं दोघं चौघ जण आहेत बा फिक्स.
कोण कोण?
अमित भांगरे आणि वैभव पिचड, तळपाडे साहेब तिकडे, मधुकर तळपाडे, मारुती मेंगा.
हा. काय प्रश्न आहे या भागातले?
आता नाही सांगता येणार बा आपल्याला एवढा.
काय इकडे काय काय वातावरण इकडे निवडणुकीचं?
ते अजून नाही काही. मग आता इकडं गावामध्ये आता आमचं एक एक वस्ती आहे इकडं.
बर.
मग अजून नाही काय तसं.
तरी तरी
पण इकडं को इकडं कोण उमेदवार कोण येतं का? आलं होतं का नाही अजून?
अ, हे भांगरे साहेब आणि हे तळपाडे साहेबांची त्यांची गाडी फिरते.
फिरत हा.
हा.
इकडे कोणते प्रश्न आहे या भागातले? काय प्रश्न आहे या भागातले?
तर प्रश्न म्हणजे असे रस्त्यांचे अमुक तमुक ते घेऊन जाता राहते ते पण मग आता.
हम्म.
हा ना.
आता हे तुम्ही पहा समस्या उतरून पहा, लगेच अं, ते ते होऊन खराब होऊन गेलाय.
हम्म.
हा ना, हे बी खराब दिसत.
तो जो पिंपरकाण्याचा पूल झाला का का मग तुम्हाला जायला आता राजूरला सोपं झालं ना तिथं?
हो. हो, सोपं झालं हो. आता आम्ही ना जरी गाडी नसली तरी बा पायी चालू शकतोय.
हा. हा.
आणि एक तास लागते जायला.
हम्म.
आणि पहिलं म्हणजे आम्हाला दिवसच लागायचा.
हम्म.
वाकी होऊन जावं लागेल.
हा, पूर्ण दिवस म्हणजे शंभर
हम्म.
किती दिवस ते काम बंद पडलेलं होतं?
रुपये, शंभर रुपये लागायचे बा.
हा. आणि किती दिवस झाले काम बंद होतं ते पडलेलं ते?
बरंच वर्ष झालं काम बंद होतं ना.
हा का? किती वर्ष तरी?
तरी नऊ दहा वर्ष काम असं ते.
अरे बाप, नऊ दहा वर्ष काम बंद होतं का ते?
हो.
हम्म. मग त्याचा फायदाच झाला बा तुम्हाला.
हा, फायदा झाला आता.
हा. बरं. बाकी काय इकडं कसं निवडणुकीचं काय वातावरण आहे?
हा,
इकडं निवडणुकीचं काय वातावरण आहे इकडे?
निवडणुकीचं असं काय आता आपण नाही त्याच्यामध्ये म्हणजे मग
हा.
तरी तरी मग काय हो सध्या लोकांचं?
कल कोणाचा आहे इकडं काय?
आता काय एवढा मला नाही एवढा सांगता येणार, मी नाही त्याच्यात.
तरी आम्ही पत्रकार, आम्ही काही राजकारणी नाही,
राजकारणी नाही आम्ही.
हा हा नाही.
पुढारी नाही, फिडारी नाही. आम्ही आम्ही आपली एक माहिती घेत चाललोय बुवा, काय
नाही आम्ही. हा.
हो हो हो.
हम्म.
लोकांना काय वाटतं बुवा, कोणाला कर.
आता आहे पण आता मग आता किरण लहामट्याचं म्हणजे मग इकडं.
हा का?
हं.
आणि अमित भांगरे आहे काही नाही?
अजून नाही काय बा एवढं ते.
हम्म.
हा, चल.
चर्चा तर होणारच, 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 चर्चा तर होणारच.